आपण पाहत आहात STAR ONE Marathi, जाणीव समाज मनाची.
सलगरेत उभारली 55 फूट उंच हनुमान मूर्ती. 10 ते 14 ऑक्टोबर दरम्यान प्राणप्रतिष्ठा सोहळा. मिरज तालुक्यातील सलगरे येथे भव्य 55 फूट उंच हनुमान मूर्ती स्थापन करण्यात आली आहे. दिनांक 10 ऑक्टोबर ते दिनांक 14 ऑक्टोबर दरम्यान येथे श्री हनुमान मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळा होणार आहे. या निमित्ताने विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे, जिल्ह्याचे माजी पालकमंत्री आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते आमदार जयंत पाटील, खासदार विशाल पाटील, माजी मंत्री आमदार विश्वजित कदम, कर्नाटकचे माजी उपमुख्यमंत्री लक्ष्मण सवदी यांच्यासह नेते उपस्थित राहणार आहेत. सलगरे येथील उद्योजक सुरेश आप्पासो हारगे यांनी ही मूर्ती उभारली आहे. सलगरे येथे कार्यक्रमाबाबत माहिती देण्यात आली. सलगरे येथील जानराववाडी रोडवर महादेव मंदिराजवळ मूर्ती उभारण्यात आली आहे. यावेळी सलगरेचे माजी उपसरपंच सुरेश कोळेकर, भाजपचे युवा नेते ग्रामपंचायत सदस्य विजय पाटील, चाबुकस्वारवाडीचे सरपंच महादेव गुंडेवाडी, संतोष हिरेमठ, कैलास कोष्टी, राजू चौगुले, संजय हारगे, बसगोंडा हारगे, अमोल हारगे, विजय कोळेकर, राजू मिरजे, अभिषेक मिरजे, सुनील निंबाळकर यांच्यासह मान्यवर ग्रामस्थ उपस्थित होते. सिद्धधर्म सिंहासनाधीश्वर श्री श्री 1008 जगद्गुरू सिद्धलिंग राजदेशी केंद्र शिवाचार्य महास्वामीजी, उज्जैनी महापीठ यांचा दिव्य सानिध्य व शुभ हस्ते शिवलिंग शिवाचार्य महाराज बेळंकी, डॉक्टर शिवयोगी शिवाचार्य महाराज म्हैसाळ, डॉक्टर निळकंठ शिवाचार्य धारेश्वर महाराज, महादेव शिवाचार्य वाईकर महाराज, श्री महंत सुंदरगिरी महाराज, कैलास भारती बाळ महाराज, महादेव महाराज हिंगणगाव, आनंदगिरी महाराज देशिंग, शिवदेव स्वामीजी बोलवाड, तुकाराम महाराज यांचे विद्यावंशज विठ्ठलदादा वास्कर महाराज, गुरुवर्य भालचंद्र पाटील, सद्गुरू कोंडिबा महाराज यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम होणार आहे. शिवयोगी सिद्धलिंग महाराज, गौसिद्ध मठ, जुना पन्हाळा हे कार्यक्रमांचे निमंत्रक आहेत. येथे 4 दिवस होणाऱ्या सर्व धार्मिक कार्यक्रम व महाप्रसादाचा लाभ घ्यावा असे आवाहन सुरेश हारगे, सुरेश कोळेकर, विजय पाटील यांच्यासह संयोजकांनी केले आहे.